अगदी मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे रवा लाडवाची रेसिपी आज आपण येथे पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता छान असे लाडू आपले एकदम सॉफ्ट झालेले आहेत. रवा लाडू तयार करण्यासाठी मी सुरुवातीला 1 वाटी साखर घेऊन मिक्सरला फिरवून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला पिठी साखर मिळेल. पण मी जेव्हा 1 वाटी साखर मिक्सरला फिरवली त्यावेळेला ती 1.25 वाटी साखर तयार झाली. त्याच्यामुळे मी लाडूला साखर टाकताना पुन्हा एकदा वाटीने मोजून घेणार आहे. 2 वाटी बारीक रवा, 1 वाटी पिठी साखर, अर्धी वाटी साजूक तूप आणि काही पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. आता गॅसवर आपण एक पॅन ठेवून त्याच्यामध्ये मी अर्ध्या वाटीतली पाव वाटी साजूक तूप मी पॅनमध्ये टाकून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये बारीक रवा टाकून घेणार आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवून आपण हा रवा सतत हलवत राहून भाजून घेणार आहोत. हा रवा भाजण्यासाठी वेळ लागतो, परंतु आपले लाडू छान असे चविष्ट आणि एकदम सॉफ्ट होतात. आणि सतत हलवत राहिल्यामुळे रवा देखील आतपर्यंत भाजला जातो आणि त्याचा कलर, रव्याचा कलर बदलत नाही. एक 10 ते 15 मिनिटं हा रवा सतत हलवून भाजला गेला की गॅसची फ्लेम आपण बंद करूया आणि त्यामध्ये आपण 1 वाटी पिठी साखर आणि पाव चमचा विलायची पावडर टाकून आपण हे सर्व एकजीव करून घेणार आहोत. आपला पॅन गरम असल्यामुळे आपण हे रवा आपला खाली लागू नये त्यासाठी आपण एक 5 मिनिटं पुन्हा एकसारखं हलवत राहून हे सर्व एकजीव करून घेणार आहोत. साखरेच्या गाठी मोडून घेऊया आणि एक 15 मिनिटांसाठी झाकण ठेवून आपण हे मुरण्यासाठी ठेवणार आहोत. एक 15 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता, आता परत आपण एकदा एक 5 मिनिटं आपण रवा आणि पिठी साखर मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपण ज्या मिक्सरच्या भांड्यात पिठी साखर वाटली गेली त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण रवा फिरवून घेणार आहोत. एक 5 मिनिटं आपण हा रवा फिरवून घेऊया. अशाच पद्धतीने मी सर्व रवा मिक्सरला फिरवून घेणार आहे.
पूर्ण रवा ह्या बाउलमध्ये बसल्यानंतर हलवता आलं नाही, त्याच्यामुळे मी परातीमध्ये रवा घेतलेला आहे मिक्सरला फिरवलेला, आणि त्याच्यात शिल्लक राहिलेलं आपलं साजूक तूप टाकून पुन्हा एकदा एकजीव करून घेऊया. मिक्सरला फिरवल्यामुळे रवा थोडा गरम होतो आणि पिठी साखर रव्यामध्ये छान अशी मुरली जाते. आता आपण साजूक तूप एकजीव झालं की आपण लाडू वळायला घेऊया. छान असे आपले लाडू वळले गेले, तुम्ही पाहू शकता. अशाच पद्धतीने मी सर्व लाडू तयार करणार आहे आणि त्यानंतर त्याच्यावर पिस्त्याचे काप लावूया. 2 वाटीमध्ये जवळजवळ 13 लाडू तयार होतात. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपले बिना पाकाचे रवा लाडू तयार झाले आहेत.